अतिप्रमाणात मद्यप्राशन केल्याने होमिओपॅथिक डॉक्टराचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना भंडारा जिल्ह्यातील पांढराबोडी येथे उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद आंधळगाव पोलिसांनी घेतली आहे. भंडारा जिल्ह्यातील पांढराबोडी येथील येथे मागील बारा वर्षांपासून होम होमिओपॅथिक डॉक्टर म्हणून काम करीत असलेल्या डॉक्टराचा अतिप्रमाणात मद्यप्राशन करून मृत्यू झाल्याची घटना दिनांक तीन मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. राजू शशांक तहबीलदार, वय पस्तीस वर्षे, राहणार घुगरागाची, राज्य पश्चिम बंगाल असे मृतक डॉक्टराचे नाव आहे. मृतक डॉक्टर राजू तहबीलदार हा मागील बारा वर्षांपासून पांढराबोडी येथे होमिओपॅथिक डॉक्टर म्हणून काम करीत होता आणि तो पांढराबोडी येथे एका घरी किरायाने एकटाच राहत होता. राजू हा अतिप्रमाणात दारू पिण्याच्या सवयीचा होता. दरम्यान त्याने अतिप्रमाणात दारूचे सेवन केल्याने तो घरातीलच पहिल्या रूममध्ये मरण पावलेल्या स्थितीत त्याचे काका सपन तहबीलदार, वय साठ वर्षे, यांना दिनांक तीन मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता दरम्यान मिळून आला. या प्रकरणी फिर्यादी सपन तहबीलदार यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन आंधळगाव येथे मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार सोलंकी हे करीत आहेत.